नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, आज मी काही खास विषयावर बोलणार आहे. विषय राजकारणी नाहीये, तर एक थोडासा वेगळा आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितलात तर आपल्या लक्षात येईल की मी नक्की कुठल्या विषयावर बोलत आहे. मित्रांनो, भाजप नेहमी सर्वांसाठी धावणार आहे. त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, म्हणजे सगळ्यांनी साथ द्या, सगळ्यांचा विकास होईल. निवडणूक आता पंधरा तारखेला आहे, म्हणजे किंक्रांत कोणावर पस पडणार आहे आणि कोणावर नाही हेही आपल्याला कळणार आहे, कारण पंधराला निवडणूक आणि सोळाला मतमोजणी असा प्रकार आहे. आपल्याला त्याच्यात काही पडायचं नाही की भाजप सत्तेत येते का अजून कोण. पण सध्या प्रभाग क्रमांक चोवीस, डोंबिवलीच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये कामांचा शुभारंभ, उद्घाटन आणि जोरदार असा धडाका सध्या कामांचा भाजपने सुरू केलेला आहे. मित्रांनो, मी त्या कामांबद्दल बोलणार नाहीये किंवा त्या गोष्टीतही पडणार नाही. दोन दिवसापूर्वी मित्रांनो, भाजपकडनं एक कॅलेंडर सगळ्यांच्या घरात पोचलं. हो, म्हणजे डिसेंबर महिना संपायच्या आत लोकांच्या घरात कॅलेंडर देऊन भाजपने पुढच्या वर्षीचे सण वार याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. आणि लोकांना बरेच वेळेला आपल्याला असं होतं की डिसेंबर महिना संपतो पण पटकन कॅलेंडर घ्यायची आठवण होत नाही किंवा काहींना ते लक्षात राहत नाही, जमत नाही. अशा वेळेला भाजपने हे कॅलेंडर घरोघरी वाटून प्रभाग क्रमांक चोवीस च्या रहिवाशांच्या घरात हे कॅलेंडर वाटून आम्ही तुमच्यासाठी आहोत अशी जाणीव लोकांना करून दिली. लोकांच्या डोक्यात कॅलेंडर पटकन घेण्याचा विचार येत नाही किंवा विसरून जातात काही लोक, त्यांच्यासाठी हे कॅलेंडर अगोदर पोचल्याने खूपशा गोष्टी सोप्या झालेल्या आहेत.
म्हणजे महिना संपायच्या आतच नवीन वर्ष त्यांच्या हातात आलेलं आहे भाजपमुळे, हे म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. दुसरी गोष्ट, डिसेंबरमध्ये सगळ्यात पहिले कॅलेंडर पडल्यामुळे कुठले सण कधी आहेत पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला हे लोकांना अगोदर कळलेलं आहे. सोबतच ह्या कॅलेंडरमध्ये जर आपण बघितलं की इथं दिसतंय की जानेवारी महिन्यामध्ये सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे, म्हणून यांनी प्रजासत्ताक दिन हे बघा, आणि भारत मातेचं मूर्ती आणि नकाशा हा छापलेला आहे. तर जुलै महिन्यामध्ये आषाढी एकादशी येते, त्यामुळे देव माझा विठू सावळा करून विठ्ठल आणि एकादशीचं, आषाढी एकादशीचं वरती छापलेला दिसतो. असं प्रत्येक महिन्यात आपले जेवढे पण हिंदूंचे सण येत आहेत हे वरती फ्रंट पेजलाच त्यांनी छापलेलं आहे. त्यामुळे लोकांना या सणांच्या बाबतीतलं कॅलेंडरची तारीख बघण्या अगोदरच या महिन्यामध्ये हा सण आहे हे कळणार आहे. आता ही गोष्ट थोडीशी वेगळी आहे. बाकी पक्षां अगोदर भाजपने कॅलेंडर पोचवलं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. दुसरं, भाजपचे सगळे नेते लोकांच्या घरात सगळ्यात अगोदर, म्हणजे जिथं तिकीट वाटप किंवा प्रचार वगैरे सुरू झालेले नसताना कॅलेंडरच्या माध्यमातून भाजप सगळ्या लोकांच्या घरात पोचलं. मग तो कुठल्याही धर्माचा असो, पंथाचा असो किंवा कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्या घरात हे कॅलेंडर पोचलेलं आहे असं म्हटलं तर वावगं राहणार नाही. थोडीशी चर्चा मी या कॅलेंडरच्या व्यतिरिक्त बोलतोय की या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये एक होतकरू प्रत्येक माणसाच्या मदतीला धावणारा, चोवीस तास अवेलेबल असणारा, लोकांचं हित जपणारा एक पदाधिकारी, पदाधिकारी म्हणण्यापेक्षा आपण कार्यकर्ता म्हणून, कारण ते स्वतःच स्वतःला कार्यकर्ता म्हणतात, कायम ऍक्टिव्ह असणारा कार्यकर्ता श्री कृष्णा बाळाराम पाटील. हे बघा, यांचं खूप काम सुंदर आणि मोठं आहे, पण आयारामांमुळे, भाजपमध्ये आलेल्या आयारामांमुळे यांना तिकीट मिळेल का, का मिळणार नाही यावर चर्चा सध्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. काहींच्या मते यांना तिकीट दिलं जाईल, काहींच्या मते जे आयाराम झालेले आहेत त्यामुळे यांच्या तिकिटावर गदा आलेली आहे. पण प्रांजळपणे जर प्रभाग चोवीस मधील लोकांचा जर सरासरी अंदाज घेतला तर त्यांच्या चर्चेतनं श्री कृष्णा बाळाराम पाटील यांची सीट किंवा हे स्वतः निवडून येण्याच्या चान्सेस जास्त असल्याचं निदर्शनास आलं. भाजप यांना जर तिकीट देतंय तर सीट लागण्याचे चान्सेस जास्त आहेत असं एकंदरीत प्रभागातल्या लोकांच्या चर्चेतनं जाणवतं. आणि भाजपने खास करून रवींद्र चव्हाणांनी यांना तिकीट दिलं तर एका कार्यकर्त्याला, लोकांच्या सेवा करणाऱ्याला अजून जास्त ताकदीने सेवा करता येईल आणि प्रभाग क्रमांक चोवीसचा कायापालट होऊ शकतो, अशा पद्धतीतल्या चर्चाही बघायला मिळतात. आणि आशा आहे की ravindrachavan हे याचा विचार नक्की करतील. व्हिडिओच्या माध्यमातून कृष्णा बाळाराम पाटील यांचा विचार भाजपने करावा अशी मागणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास एवढेच, परत भेटू नवीन विषयासह. तेवर हेमंतवाणी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोचावा यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा.